नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कच्च्या कांद्यापासून तोंडी लावण्यासाठी झटपट अशी खमंग chutney बनवणार आहोत. ही chutney अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होते. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारे बारीक कट करून कांदे घेतलेत. मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. शक्यतो कांदे बारीकच कट करायचे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, चवीप्रमाणे मीठ. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता. आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लाल तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट कांद्याला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये फोडणी टाकायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक माप तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे, थोडंसं हिंग टाकायचं आणि लगेच ही फोडणी चटणीवरती टाकायची आहे आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपली झटपट अशी कांद्याची खमंग chutney तयार आहे. ही chutney तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा भाजी नसेल तर बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.